सन मराठीवरील लोकप्रिय मालिका कॉन्स्टेबल मंजू यातील वाघमारे मॅडम प्रचंड लोकप्रिय आहेत. सत्या आणि मंजूची जोडी अतिशय लोकप्रिय आहे. मंजू म्हणजेच खऱ्या आयुष्यातील Monica Rathi. मालिकेत प्रेक्षकांना सत्या आणि मंजू अतिशय आवडतात, पण खऱ्या आयुष्यातील मंजूचा सत्या नक्की कोण? चला तर पाहूया. मोनिका ही विवाहित असून तिच्या पतीचं नाव आहे प्रताप जोशी. 2022मध्येच मोनिका आणि प्रतापने लग्नगाठ बांधली. प्रताप हा DOP filmmaker आहे. दोघांचंही लग्न पारंपरिक पद्धतीनं झालं. एंगेजमेंट, हल्दी, मेहंदी या विधीत मोनिका अतिशय सुंदर दिसत होती. मोनिका आणि प्रताप दोघांचाही लग्नातील सुंदर असा फोटो. मालिकेत जरी वाघमारे मॅडम थोड्याशा घाबरलेल्या असल्या तरी खऱ्या आयुष्यातील मोनिका अतिशय बिनधास्त आहे. दोघेही आपल्या बिझी कामातून एकमेकांना वेळ देत आपला क्वालिटी टाईम एन्जॉय करत असतात. मोनिका आणि प्रताप दोघेही एकमेकांसोबत परफेक्ट वाटतात. मालिकेत मंजू आणि सत्याला तुम्ही नेहमीच पाहता. खऱ्या आयुष्यातील मंजूचा सत्या तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.